श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंचे जवळपास सर्वच मंत्र हे शक्तिशाली आणि प्रभावशाली स्वरूपाचे आहेत. मनशांती, संकटनाश, बाधानाश, शत्रुनाश, मनोकामनापूर्ती, योगसिद्धी, रोगनाश, आरोग्य इत्यादी वेगवेगळ्या समस्यांवर दत्तगुरूंचे अनेक वेगवेगळे मंत्र आहेत. आपली समस्या काय आहे त्यानुसार आपण मंत्राची निवड करू शकतो आणि त्या मंत्राचा जप करू शकतो. चला तर मग जाणून घेऊया की कोणता मंत्र म्हटल्याने त्या मंत्राचं फळ काय मिळतं, किती दिवस त्या मंत्राचा जप करावा याबद्दल सविस्तर माहिती. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. दत्तगुरूंचे वेदमंत्र, तंत्रमंत्र, बीजमंत्र, शाबरी मंत्र, माला मंत्र, मूलमंत्र, गायत्री मंत्र असे अनेक स्वरूपाचे मंत्र आहेत. त्यापैकीच काही साधे सोपे सरळ मंत्र आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्या मंत्रांचा जप केल्याने काय लाभ होतो हे सुद्धा सांगणार आहोत. मग तुम्ही तुमच्या समस्येनुसार त्या मंत्राची निवड करू शकता. दत्तगुरूंचा प्रसिद्ध आणि साधा सोपा सरळ मंत्र तो म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. या मंत्राचा रोज रात्री झोपताना किमान 11 वेळा तरी जप करावा. हा दत्तगुरूंचा काम्य मंत्र आहे. याचा जप नित्य केल्यास dattaguru आपले रक्षण करतात. त्यानंतरचा मंत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त. हा मंत्र प्रत्येकाने अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत रोज किमान 11 वेळा तरी म्हणावा. अधिक जमत असेल तरीही करणे अतिउत्तम. जास्तीत जास्त तुम्ही रोज 108 वेळा म्हणजे एक माळ जप याचा करू शकता. या जपाचं फळ याप्रमाणे आहे. हा जप नित्य जपल्यामुळे आपल्या पितरांना मुक्ती मिळते, गती मिळते. ज्यांना पितृदोषाचा त्रास आहे त्यांनी या मंत्राचा जप अवश्य करावा. या मंत्राच्या नित्य जपाने आपल्या पितरांची पीडेपासून सुटका होते. तसंच हा मंत्र तारक मंत्र म्हणूनही प्रचलित आहे. पितरांना पीडेतून मुक्ती देण्याबरोबरच हा दत्तगुरूंच्या साधनेसाठी उत्तम मंत्र आहे. या मंत्राच्या जपाने आपल्या दत्त साधनेत प्रचंड वाढ होईल. त्यानंतर एक एकाक्षरी मंत्र आहे, तो म्हणजे डांग. रोज हा मंत्र 11, 21 किंवा 108 वेळा म्हणावा. कमीत कमी 5 वेळा तरी जप करावा. हा दत्तगुरूंचा एकाक्षरी मंत्र आहे. डांग हे दत्तांचे बीज आहे. हा मंत्र तारक मंत्र आहे. या मंत्राच्या नित्य जपाने दत्तगुरूंची अखंड कृपा आणि सिद्धी सुद्धा प्राप्त होतात. त्यानंतरचा मंत्र आहे ओम दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र रोज जितका जमेल तितका जपावा, म्हणजे 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा. या मंत्राच्या नित्य जपाने आपल्यावर दत्तगुरूंची कृपा तर होईलच, पण त्याचबरोबर हा मंत्र अगदी सोपा साधा असल्याने, म्हणण्यास सुलभ असल्याने हा जप आपण जितका करू तितक्या झपाट्याने आपण समस्या मुक्त होऊ.
आता बघूया असा मंत्र ज्यामुळे आपल्या आर्थिक समस्या दूर होणार आहेत. सगळ्यांनाच आर्थिक समस्या थोड्याफार प्रमाणात का होईना असतातच, पण काही जण त्याखाली अगदी गुदमरून जातात. त्यांनी तर या मंत्राचा जप अवश्य करावा. तो मंत्र याप्रमाणे आहे. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र रोज 11 वेळा तरी म्हणावाच. 21 वेळा सुद्धा म्हणू शकता किंवा 108 वेळा सुद्धा म्हणू शकता. रोज एक माळ जप कराल तर नक्कीच शीघ्र फलप्राप्ती होईल. या दत्तगुरूंच्या मंत्राच्या नित्य जपाने शीघ्र फलप्राप्ती तर होतेच, पण त्याबरोबर या दत्त मंत्राच्या जपाने आर्थिक अडचणी, पैशाच्या समस्या सोडवण्यासाठी सुद्धा मदत होते. हमखास आर्थिक अडचणी नष्ट करणारा हा मंत्र आहे. तुम्हाला जमेल तशी सेवा करा, निश्चितच त्याचा तुम्हाला अनुभव येईल. आता जर तुमच्यावर कुठलंही आकस्मिक संकट आलेलं असेल तर त्या संकटाचा नाश करण्यासाठी दत्तगुरूंच्या मंदिरात सलग 21 दिवस जाऊन दर्शन घ्यावं किंवा दत्तगुरूंचे कोणतेही आवडते स्तोत्र दिवसातून एकदा तरी लिहून काढावे आणि ते दत्तगुरूंच्या मंदिरात नेऊन ठेवावे. दत्तगुरूंना रोज हिना अत्तराच्या पाण्याने अभिषेक करावा. केवड्याच्या अगरबत्तीचे प्रत्येकी एक पाकिट दर गुरुवारी नेऊन दत्त मंदिरात दान करावे. दर गुरुवारी तुपाचा एक दिवा दत्त मंदिरात नेऊन लावा, त्यामुळे अचानक आलेली आपत्ती दूर होईल. कुठल्याही प्रकारचं गंडांतर असेल आणि ते पूर्णतः टाळायचं असेल तर दत्तभक्त टेंबेस्वामी विरचित घोर कष्टोद्धारण स्तोत्राचे रोज 21 पाठ करावेत. संकट असेल किंवा गंडांतर असेल तर ते निश्चितच टळेल. आजारी व्यक्तीला बरं करण्यासाठी दत्त मंदिरातील अगरबत्तीची उदी त्या आजारी व्यक्तीच्या डोक्यावर लावावी, आजार बरा होईल. दत्तगुरूंचे कोणतेही आवडते व्रत वर्षातून दोनदा म्हणजे 6 महिन्यातून एकदा करावे. या प्रकारे व्रत केल्याने आपण पवित्र होतो आणि मनशांती तसंच समाधानाचा आपल्याला लाभ होतो. दर गुरुवारी कपाळावर पिवळा टिळा जरूर लावावा. दर गुरुवारी कपाळावर तुम्ही केशरी टिळा सुद्धा लावू शकता. घेवड्याची पाव किलो भाजी 5 गुरुवार गरीब व्यक्तींना मनपूर्वक दान करा. 13 पौर्णिमा औदुंबर या दत्तक्षेत्री जाऊन श्री दत्तगुरूंचं दर्शन घ्यावं. 13 पौर्णिमा नरसोबाच्या वाडीला जाऊन दत्तगुरूंचे मनोभावे दर्शन घ्यावे. कोणत्याही दत्तांच्या क्षेत्री जाऊन वर्षातून दोनदा तरी दर्शन घ्यावे. वर्षातून एकदा दत्त मंदिरात पिवळा ध्वज अर्पण करावा. गुरुवारी पिवळी डाळ यथाशक्ती दान करावी असं सलग 11 गुरुवार करावं, त्यामुळे आपल्या घरात भरभराट येते. दर गुरुवारी पिवळी मोहरी दत्तगुरूंना अर्पण करावी, त्यामुळे पीडा जाते, क्लेश जातात. रोज गुरुचरित्राचा कोणताही एक अध्याय मनपूर्वक वाचावा. हरभऱ्याची मूठभर डाळ 31 गुरुवार गरिबांना दान म्हणून द्यावी. 52 श्लोकी गुरुचरित्र नित्य पठण करावे. पंचधातूच्या दत्तगुरूंचे पूजन नित्य करावे. 5 गुरुवार ब्राह्मणाला पीतांबर दान करावे. गुरुपुष्यामृत योग असताना 1 ग्राम सोनं दत्त मंदिरात दान करावं.
मित्रांनो, अचानक आपल्यावर संकट आलं तर त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी दत्तगुरूंची उपासना कशी करावी ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं. अनेक वेगवेगळे प्रकारचे उपाय सांगितले. हे सगळे तुम्हाला करायचे नाहीयेत, यातले जेवढे जमतील तेवढे करा. एक जरी उपाय तुम्हाला नित्यनियमाने करायला जमला तरी सुद्धा दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर निश्चितच होईल. जय श्री गुरुदत्त.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.